खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, महिन्यातून एक शिवरात्र येते आणि या ज्या शिवरात्री असतात त्या बारा शिवरात्री येतात, पण त्या सर्वांची जी महत्त्वाची शिवरात्र म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्र ही वर्षातून एकदा येत असते आणि या महाशिवरात्रीला जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर याचं निश्चित फळ भगवान शंकर आपल्याला देत असतात. असंच अतिशय प्रभावी अतिशय प्रभावी तुम्हाला लवकरात लवकर याचा रिझल्ट भेटणारी अशी अतिशय प्रभावी सेवा म्हणजे जे सातशे पन्नास वातीची सेवा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. ती सेवा कशी करायची, मंत्र काय म्हणायचे, ती वात जी आहे ती केव्हा लावायची, त्या वातीला शांत कसं करायचं, त्यानंतर त्या वातीचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बघा मंडळी, महाशिवरात्रीला असं विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर रात्री जागरण केलं, त्यासोबत भगवान विष्णूंची शिवरात्रीच्या दिवशी आपण जर रात्री भोले शंकराची, महादेवांची जर सेवा केली तर याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. असंच या महाशिवरात्रीची पर्वणी अतिशय खास आहे, कारण या दिवशी भगवान महादेव आणि श्री माता पार्वती यांचा विवाह झाला होता आणि अनेक शिवभक्त अगदी हा जो उत्सव आहे अगदी आनंदात, अगदी जल्लोषामध्ये साजरा करत असतात. असंच आपल्या घरामध्ये अनेक अडचणी आहेत. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आर्थिक अडचण, यासोबत घराला नजरदोष लागला आहे, घरामध्ये ग्रहदोष आहे, वास्तुदोष आहे, घरात पैसा टिकत नाही, अहो अशा अनेक समस्या असतात. त्या समस्या दूर करण्यासाठी जर आपण या महाशिवरात्रीच्या पर्वणीला जर हा अतिशय साधा म्हणजे अतिशय प्रभावी उपाय केला तर आपल्याला याचा निश्चित फरक पडणार आहे. अहो पण आम्हाला इच्छा आहे सात सातशे पन्नास वाती म्हणजे जी महाशिवरात्र वात आहे ती लावायची, मग ती वात कुठं भेटेल? बघा मंडळी, तुम्ही जर सिटीच्या ठिकाणी म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल तुम्हाला कुठेही मिळून जाईल, पण तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा आजकाल जी महाशिवरात्र वात आहे ती भेटत असती. ती जी वात आहे ती सातशे पन्नास जे दोरे असतात त्यापासून तयार केलेली असती आणि ही वात जर आपण घरात जाळली तर आपल्या घरामध्ये कोणताही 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 कशाचाही प्रभाव असू द्या, समस्या असू द्या, त्यापासून आपल्याला सुटका भेटत असते. आणि जी महापर्वणी आहे ती म्हणजे महाशिवरात्र, या पर्वणीवर तुम्हाला ही तुमच्या घरात जाळायची आहे. यासोबत जे धार्मिक वस्तू भेटतात त्या दुकानामध्ये, देवाच्या ज्या वस्तू भेटतात त्या दुकानामध्ये तुम्हाला शंभर टक्के जी महाशिवरात्र वात आहे ती मिळून जाणार आहे. त्या वातीला तुम्ही आदल्या दिवशी घरी आणा, त्यानंतर गाईचं जे शुद्ध तूप आहे ते घ्यायचं आहे, नसेल थोडं का होईना त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे जे तूप तूप आहे तुम्ही ते तूप टाकू शकता. त्यानंतर वात भिजून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर तुमच्याकडून जेव्हाही शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही वात प्रज्वलित करायची आहे. पण एक सांगते, आपण जेव्हा महादेवाची सेवा करतो, महादेवाच्या सेवेचा अतिशय उत्तम काळ म्हणजे प्रदोष काळ असतो. प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ही वात प्रदोष काळामध्ये प्रज्वलित करा. आपल्याला या दिवशी संध्याकाळी तुमच्याकडे महादेवाची पिंड असणार आहे, असेलच, असं कोणाचे कोणतंही घर नाही की तिथं महादेवाची पिंड नाही, नसेल तर तुम्ही मंदिरात देखील करू शकता. आपल्याला या दिवशी पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भस्म, गंध यासोबत फूल, बेलपान अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये, तुमच्या घरात शक्य असेल अतिशय उत्तम, पण नसेल शक्य, महादेवाची पिंड नसेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे गर्दी नाही तिथं तुम्ही मंदिरात जाऊ शकतात. आता ती वात आहे, ती वात तुम्हाला घ्यायची आहे. त्या वातीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे.
एखादं तांबण असेल तुम्ही तांबण मंदिरात नेऊ शकतात, घरी असेल तुम्ही घरी करू शकतात, तुमची जिथं इच्छा आहे तिथं तुम्ही करू शकतात. पण मंदिरात गेल्यानंतर जे पावित्र्य आहे ते अतिशय मिळतं, अतिशय प्र-, जास्त प्रमाणात मिळत असतं. म्हणजे तिथं जी एनर्जी असती ही एनर्जी अतिशय जास्त प्रमाणात असते. आणि घरात जर केलात त्याचे सुद्धा तुम्हाला अनेक फायदे भेटणार आहे. कारण घरामध्ये कटकट असेल, घरात नकारात्मक ऊर्जा जास्त असेल, घरात तुम्हाला असं वाटतं की माझ्या घरामध्ये अदृश्य शक्तीचा वास आहे, ती सुद्धा नष्ट होईल. तुम्हाला जिथं शक्य असेल तिथं करा. तुमच्याकडे जर जो दोन वाती असेल तर तुम्ही एक वात मंदिरात लावा आणि एक वात तुम्ही घरी लावा. ते सुद्धा केला तरी अतिशय उत्तम असणार आहे, कारण याचं फळ तुम्हाला शंभर टक्के लवकरात लवकर मिळणार आहे. त्यानंतर ती वात घ्यायची आहे. ती वात आपल्याला आपल्याकडे जर मातीचं भांडं असेल, पंती असेल कोरी ती पण चालेल, तुमच्याकडे तांबण असेल, स्टीलची प्लेट असेल तेही चालेल. फक्त तुम्हाला ही वात जमिनीवर लावायची नाही. त्यानंतर ती आपल्याला वाताला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला ती वात प्रज्वलित करायची आहे. आता प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे किंवा काही मंत्र आहेत, काही स्तोत्र आहेत ते सुद्धा म्हणायचे आहे. मंदिरात करू शकता, घरी करू शकता, जसंही शक्य असेल तसं करू शकतात. यासोबत आपल्याला जे रुद्र आहे, आपल्याला रुद्र म्हणायचं आहे. रुद्र हे संस्कृतमधलं किंवा मराठीमधलं म्हणू शकतात. येत नसेल श्रवण करा, युट्यूबला लावा. आणि एकच वात घरच्यांनी एकानेच एकच वात लावायची आहे आणि सगळ्यांनी ती सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर अमृत गायत्री मंत्र सुद्धा तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. महामृत्युंजय जो मंत्र आहे तो सुद्धा तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर कालभैरव अष्टक आहे ते सुद्धा तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. त्यानंतर शिवकवच स्तोत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला एकदा वाचन करायचं आहे. शिवमहिमा स्तोत्र याचं एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे ते सुद्धा तुम्हाला एक वेळेस बोलायचं आहे. त्यानंतर एक वेळेस तुम्हाला रामरक्षा आणि एक वेळेस श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. आता तुम्ही विचार करणार, तुम्ही सेवा एवढ्या सांगितल्या आणि तेवढा वेळ आहे का? आहे मंडळी, तुम्ही जी वात आहे ती शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली आहे. त्यानंतर जी सातशे पन्नास पदरीची वात आहे ती खूप वेळ चालणार आहे. ती तुमचं पूर्ण जे सेव-, सेवा आहे ती सेवा होऊन जाईल, तरीही ती वात शांत होणार नाही. कारण तुम्ही जी सेवा आहे ती एकदम मनोभावे करत आहात आणि तुमची सेवा भगवान शंकर करून घेत आहेत. त्यामुळे जेवढी ती वात चालेल तेवढ्या घरातल्या नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक गोष्टी, घरातली चिडचिड, कटकट, आर्थिक वाद या सर्व गोष्टी संपणार आहेत. त्यामुळे तुम्हाला ही जी वात आहे शुद्ध गाईच्या गावरान तुपामध्ये भिजवायची आहे आणि मी जी सेवा सांगितली ती सेवा करायची आहे. याने तुमच्या आयुष्यात कितीही प्रश्न असू द्या, कितीही संकट असू द्या, सगळे दूर होणार आहे. ही वात प्रज्वलित करताना आपल्या घरातील जीही मंडळी आहे त्या सर्व सदस्यांनी एका वेळेस बसायचं आहे. आता अनेक जणांना जे संस्कृत आहे ते येणार नाही, मग काय करायचं? तुम्ही युट्यूबला सर्व जी सेवा सांगितली ती लावा, थोडीशी स्पीड वाढवा आणि घरातल्या प्रत्येक मनुष्याने हात जोडून देवाजवळ बसून हे सगळं श्रवण करा. याने आपले अनेक पाप नाश होतात, आपल्या अनेक अडचणी दूर होतात, आपले ग्रहदोष बदलतात, आपल्या कुंडलीत काही ग्रहाची स्थिती बदलली असेल ती सुद्धा बदलत असते. कारण महाशिवरात्रीचं पर्व जी पर्वणी आहे अतिशय पवित्र आहे. आपल्याकडून काही सेवा होणार नाही होणार नाही. आता अनेक जण सगळेच घरातले सेवा करतात असं नाही, पण महिलांनो पुरुषांनो ही सेवा कोणीही करू शकतात. अगदी मुलगा मुलगी, पती पत्नी, आई वडील कोणीही करू शकतो. पण आता सेवा एकटंच करणार आहेत, मी पूजा करायला बसणार आहेत, मग माझे पती मुलगा मुलगी येतील का? नाही. त्यासाठी तुम्ही सेवा करताना, वात प्रज्वलित करताना घरातील प्रत्येक सदस्यांना बोलवा, श्रवण येत असेल श्रवण करा, मोठ्याने वाचा, त्यांना ऐकू द्या. नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि ते सुद्धा त्यांना हात जोडून बसायला सांगा. याने सुद्धा तुमच्या अनेक समस्या, अनेक अडचणी दूर होणार आहे. ही जी सेवा आहे अतिशय साधी, अतिशय सोपी आहे. तुम्हाला ही जी सातशे पन्नास महाशिवरात्रीची वात आहे ही कुठंही मिळून जाईल. ही लवकरात लवकर आणा आणि ही अतिशय प्रभावी, अतिशय तुम्हाला हम हमखास याचा फरक पडणार ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही अतिशय साधी आणि सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीचा खूप खूप शुभेच्छा. तुमच्यावर भगवान शंकराचा अखंड वरदहस्त राहो हीच मी महाशंकरा महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.